जय श्रीराम, जय श्रीकृष्ण मित्रांनो, चला तर आपण बघूया नामजप म्हणजे काय. नामजप ही भारतात हजारो वर्षांपासून चालत आलेली एक आध्यात्मिक परंपरा आहे, जी आध्यात्मिक उन्नतीसाठी एक प्रभावी उपाय मानली जाते. नामजप हा शब्द दोन भागात विभागता येतो, नाम आणि जप. यातील नाम म्हणजे देवतेचे पवित्र नाव, जसे की राम, कृष्ण, शिव, नारायण, हरी, ओंकार, दत्त, विठ्ठल, श्रीराम जय राम जय जय राम इत्यादी. या नामांचा उच्चार म्हणजे त्या विशिष्ट चैतन्य शक्तीचा आवाहन करणे असतं आणि जप म्हणजे त्या नामाचा पुन्हा पुन्हा उच्चार करणे. ही साधना सतत नामस्मरणाच्या माध्यमातून मनाचे केंद्र स्थिर करणे शिकवते. जेव्हा मन बाह्य गोष्टींमध्ये भटकते तेव्हा नामजप त्याला पुन्हा आत वळवतो. या प्रक्रियेत मनाची एकाग्रता वाढते, विचार शांत होतात आणि अंतर्मन अधिक जागृत होते. नामजपाचे महत्त्व अनेक पुराणं, उपनिषद, संतांचे अभंग आणि शास्त्रग्रंथ सांगतात. भगवद्गीतेत श्रीकृष्ण म्हणतात, सतत माझं नामस्मरण करणारा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. याचा अर्थ असा की केवळ विधी, यज्ञ, पूजापाठ न करता जर एखादा जिव्हाळ्याने, श्रद्धेने व भक्तिभावाने भगवंताचे नाव घेत असेल तर त्याचे जीवन अधिक शुद्ध, शांत आणि उन्नत होते. राम या नावामध्ये एक अद्वितीय ध्वनी लहरी आहेत, ज्या मेंदू, हृदय आणि प्राणशक्तीवर परिणाम करतात. वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा सिद्ध झाले आहे की विशिष्ट मंत्र, नाम किंवा ध्वनींचा जप केल्याने मन अधिक एकाग्र होते, हृदयाचे ठोके स्थिर होतात, मेंदूतील अल्फा वेव्ज वाढतात आणि तणाव कमी होतो. म्हणूनच संत तुकाराम म्हणतात, नामाचा जप हा सर्वश्रेष्ठ तप आहे. नामजपाच्या सुरुवातीला अनेकांना कंटाळा येतो, मन भटकतं, उबग येतो किंवा विचार थांबत नाही. पण ही एक सामान्य प्रक्रिया आहे. हेच मन जे सतत नको त्या गोष्टींमध्ये गुंतलेलं असतं, त्याला एका नावाशी बांधणं हीच खरी साधना आहे. सुरुवातीला ते अवघड वाटतं, पण नियमित सरावाने ते सहज होतं. त्यामुळे संत सांगतात, तू नाम घेस, नाम तुझं घेत राहील. हेही लक्षात घ्यायला हवं की एखादा व्यक्ती जर केवळ यंत्रवत नाव घेईल पण मनामध्ये श्रद्धा नसेल तर त्याचा परिणाम मर्यादितच राहतो. म्हणूनच संत ज्ञानेश्वर म्हणतात, नाव घेताना हृदयाचा भाव महत्त्वाचा आहे. केवळ मुखाने नव्हे तर अंतःकरणाने घेतलेलं नाव हे अधिक प्रभावी ठरतं. काहीजण विचारतात की एका नावाचा इतका वेळ पुनरावृत्ती केल्याने काय मिळणार आहे? याचं उत्तर म्हणजे एखाद्या कोरड्या विहिरीतून जर आपण पुन्हा पुन्हा पाणी उपसतो तर शेवटी तळ लागतो आणि पाणी सापडतं. तसंच नामजपाच्या पुनरावृत्तीने मनाच्या खोल तळाशी असलेली चैतन्याची झऱ्यासारखी ऊर्जा प्रकट होते. ही ऊर्जा आपल्यामध्ये आहे, फक्त नामाच्या सहाय्याने ती जागृत होते.
पुराण बघितले तर संत नारदांनी केवळ नारायण नारायण या नामाचा जप करून ब्रह्मज्ञान प्राप्त केलं. प्रल्हादाने बालवयामध्येच श्रीहरीचे नामस्मरण करतच हिरण्यकश्यपूचा त्रासांवर मात केली होती. वाल्मिकी ऋषींनी मरा मरा म्हणतच सुरुवात केली आणि राम या शब्दांमध्ये विलीन झाले. ज्या नावात अखंड श्रद्धा आणि समर्पण आहे ते नाव आपल्याला बदलू शकतं. आधुनिक काळात देखील अनेक साधक, योगी, डॉक्टर, मानसोपचार तज्ज्ञ हे मान्य करतात की नामजप ही सर्वात सोपी आणि खोलवर प्रभाव टाकणारी ध्यान पद्धती आहे. ती न फसवणारी, कोणत्याही वयासाठी योग्य, खर्च न लागणारी आणि मनशांती देणारी आहे. चला तर मित्रांनो, आपण पुढे बघूया नामजप कसा करावा. नामजप ही एक साधना आहे, मात्र तिचा पुरेपूर लाभ घेण्यासाठी तिचं स्वरूप, प्रकार आणि पद्धत समजून घेणं आवश्यक आहे. नामजप म्हणजे केवळ देवाचे नाव घेणे नव्हे, तर ते भावपूर्वक, श्रद्धेने आणि सातत्याने करणे हाच खरा जप आहे. अनेक साधक, संत, योगी आणि साधना करणारे व्यक्ती नामजप करत असतात, पण त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धती वापरल्या जातात. या पद्धती प्रत्येकाचा स्वभाव, श्रद्धा आणि स्थितीवर अवलंबून असतात. सर्वप्रथम नामजपाचे 3 प्रमुख प्रकार आहेत. मित्रांनो, पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नामजपाचे 3 प्रकार म्हणजे वाचिक जप, उपांशु जप आणि मानस जप. आपण पहिला जप बघूया, तो म्हणजे वाचिक जप. हा नामजपाचा सर्वात प्रारंभीचा प्रकार आहे. यामध्ये जप मोठ्याने स्पष्ट उच्चारांनी केला जातो. जेव्हा मन चंचल असतं किंवा विचारांचे ओझे फार वाढलेलं असतं, तेव्हा मोठ्याने नाम उच्चारल्याने मन थोडं स्थिर होतं. उच्चाराचे स्पंदन कानावर येते, त्याचा परिणाम मेंदूवर होतो आणि मनाला आता मी साधना करत आहे याची जाणीव होते. सुरुवातीच्या काळात वाचिक जपानेच व्यक्तीचे लक्ष केंद्रित होण्यास मदत होते. दुसरा आहे उपांशु जप. हा वाचिक आणि मानस जपामधला एक प्रकार आहे. यामध्ये नामजप अतिशय मंद आवाजात केला जातो, इतका की फक्त स्वतःला ऐकू यावा. या प्रकारात बाह्य जगाशी संपर्क थोडा अधिक तुटतो आणि साधक आतल्या जगाशी अधिक जोडला जातो. यासाठी एकाग्रता अधिक आवश्यक असते, पण एकदा मन तयार झालं की हा प्रकार फार प्रभावी ठरतो. उपांशु जप शांत ठिकाणी, मंदिरात किंवा अरण्यात अधिक अनुभवला जातो.
तिसरा म्हणजे मानस जप. हा नामजपाचा सर्वोच्च आणि सूक्ष्म प्रकार आहे. यामध्ये शब्द मुखांमधून किंवा ओठांमधून निघत नाहीत. संपूर्ण जप मनातल्या मनात केला जातो. या प्रकारात साधक आणि नाम यांच्यात फक्त मनाचा सेतू असतो. मानस जप करताना शरीर स्थिर, श्वास संथ आणि मन पूर्णतः एकाग्र असावं लागतं. हा प्रकार अतिशय खोल ध्यानात नेणारा आहे. मानस जप हे ध्यानाच्या पहिल्या पायऱ्यांपैकी एक मानले जाते. नामजप करताना एकाग्रता अत्यंत आवश्यक असते. आपण सतत विचारांच्या गर्तेत राहतो, त्यामुळे मन एका नावावर स्थिर करणं कठीण जातं. पण हेच एकाग्र होण्यासाठी नामजप आवश्यक आहे. सुरुवातीला मन भटकेल, पण सातत्याने प्रयत्न करत राहिल्यास मन जपामध्ये गुंतू लागते. या प्रयत्नाला अभ्यास म्हणतात आणि भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण सांगतात, अभ्यासेन तु कौन्तेय वैराग्येन च गृह्यते. म्हणजेच सतत सराव आणि वैराग्याने मनावर नियंत्रण मिळवता येते. नामजप करताना नियमितता ही दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे. एकदा सुरुवात केल्यावर दररोज ठराविक वेळ, ठराविक जागा आणि ठराविक पद्धतीने नामजप करणे मनाला सवय लावते. सुरुवातीला जरी केवळ 10-15 मिनिटं दिली तरी त्याचा परिणाम जाणवू लागतो. हळूहळू तो वेळ वाढवता येतो. काही लोक 108 वेळा, काही 1008 वेळा, तर काही अखंड जप करतात. इथे संख्येपेक्षा अधिक महत्त्व भावना आणि नियमिततेला दिलं जातं. नामजपासाठी जपमाळेचा उपयोग केला जातो. ही माळ प्रामुख्याने 108 मण्यांची असते. ती माळ तुळशीची, रुद्राक्षाची, स्फटिकाची किंवा कडुलिंबाच्या मण्यांची असू शकते. माळ वापरण्याचा फायदा असा आहे की ती संख्या राखण्यास मदत करते आणि मण्यांच्या फिरण्यामुळे एक स्पर्शानुभूती मिळते, जी जपामध्ये टिकून ठेवते. माळेचा वापर करताना मधल्या मेरू मण्यावरून पुढचा फेर सुरू करायचा नसतो, त्याऐवजी माळ उलटी फिरवावी लागते. हे एक प्रकारे नम्रतेचे आणि गुरुभक्तीचे प्रतीक आहे. जपासाठी वेळेचे निवडणेसुद्धा महत्त्वाचे ठरते. जरी नामजप केव्हाही करता येतो, तरी काही वेळा अधिक प्रभावी मानल्या जातात. जसे की ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळी 4-5च्या सुमारास, संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी किंवा झोपण्याआधीचे काळ. या वेळांना वातावरणामध्ये शांतता आणि सकारात्मकता असते, ज्यामुळे जप अधिक सशक्त होतो. काही साधक सूर्योदयाच्या वेळी सूर्याला समर्पित करून जप करतात, तर काही ध्यानस्थ बसून मंत्रजप करतात. नामजप करताना शारीरिक स्थितीसुद्धा योग्य असावी. शक्य असल्यास पद्मासन, सुखासन किंवा कोणतेही स्थिर आसन घेऊन पाठीचा कणा सरळ ठेवावा. यामुळे श्वास सहज चालतो, ऊर्जा सुलभतेने वाहते आणि झोप किंवा आळस टाळता येतो. डोळे बंद करून जप केला तर बाह्य जगांपासून अधिक अलिप्त होता येतं.
पण सुरुवातीला डोळे अर्धवट उघडे ठेवून शांत ठिकाणी लक्ष ठेवणं हे देखील उपयुक्त ठरतं. नामजप करताना मनामध्ये श्रद्धा आणि समर्पण असणं सर्वाधिक महत्त्वाचं असतं. अनेक लोक फक्त नियम म्हणून वेळ घालवण्यासाठी किंवा फक्त फलाची अपेक्षा ठेवून नामजप करतात. त्याचा परिणाम कमी होतो. पण जेव्हा साधक नाम हेच अंतिम सत्य आहे या भावनेने जप करतो, तेव्हा त्याचे संपूर्ण अस्तित्व त्या नामामध्ये विलीन होतं आणि हेच नामजपाचं अंतिम ध्येय आहे. नामजपाच्या मार्गावर काही अडथळेसुद्धा येतात, जसे की आळस, झोप, मनाचा भटकाव, शरीराचा त्रास किंवा अचानक नकोसे विचार. या गोष्टी स्वाभाविक आहेत, पण त्या अडचणी मानून थांबणं चुकीचं आहे. त्याऐवजी त्या क्षणी फक्त नामावर लक्ष ठेवणं, श्वासावर लक्ष केंद्रित करणं किंवा थोडा वेळ मूक बसणं हे उपाय उपयोगी पडतात. मन भटकतं आहे हे लक्षात आलं ही सुद्धा एक जागरूकतेची पायरी आहे. कधीकधी नामजप करताना भावनांचा उद्रेक होतो, अश्रू येतात, अंगावर शहारे येतात किंवा एक अलौकिक आनंद वाटतो. ही नामशक्तीची कृपा असते. पण हे अनुभव अहंकार निर्माण करू नयेत. साधकाने त्यामध्ये अडकून न राहता जपाच्या साधनेवर अधिक लक्ष केंद्रित करावे. अनेकदा काही लोक विचारतात, मी कोणता मंत्र जपावा? त्यासाठी एक गुरु, जाणकार साधक किंवा आध्यात्मिक सल्लागाराचा सल्ला घेणं उचित ठरतं. परंतु जर कोणी स्वतःहून सुरू करायचं ठरवलं तर राम राम, श्रीराम जय राम जय जय राम, हरे राम हरे कृष्ण हे सार्वत्रिक मंत्र आहेत जे कुणीही करू शकतात. चला तर आपण पुढे बघूया नामजप हा कुठे करावा. सर्वसामान्यपणे शांत, स्वच्छ आणि पवित्र ठिकाणी नामजप करावा असे शास्त्र, संत आणि गुरुजन सांगतात. अशा जागांमध्ये मन अधिक स्थिर राहतं, व्यत्यय कमी येतात आणि नामाशी एकरूपता लवकर साधता येते. घरातील देवघर, मंदिरे, गायींचे गोठे, गंगा यमुनेचे तट, एखाद्या वृक्षाच्या छायेखालील जागा किंवा एखादा निसर्गरम्य डोंगर ही सर्व ठिकाणं नामजपासाठी अत्यंत उपयुक्त ठरतात. देवघरातील वातावरण हे सर्वात उपयुक्त आणि सुलभ पर्याय आहे. घरातील देवघरात जर स्वच्छता, सात्विकता आणि नियमित पूजा अर्चा असेल तर त्या जागेच्या वातावरणामध्ये आध्यात्मिक स्पंदने निर्माण होतात. अशा ठिकाणी दररोज एकाच जागी बसून नामजप केला तर त्या जागेवर चैतन्य निर्माण होते. म्हणूनच घरामध्ये एक जपासाठी स्थिर जागा ठरवणं आवश्यक असतं. साधकाने ती जागा हृदयाच्या भावनेने पवित्र करावी. अत्तर, दिवा, मंत्र, धूप इत्यादींनी त्या वातावरणाला अधिक सकारात्मकता येते.
मंदिरं या नामजपासाठी सर्वोत्कृष्ट स्थळांपैकी एक मानली जातात. मंदिरात देवतेचे सानिध्य, मंत्रोच्चार, घंटानाद आणि भक्तांचा एकत्रित भक्तिभाव या सर्वांचा संयोग साधकाच्या मनाला लगेच एकाग्र करतो. प्राचीन मंदिरे जिथे सतत मंत्र, पूजा अर्चा आणि महापुरुषांच्या पावन चरणांची वस्ती झाली आहे, अशा जागी नामजप करणे अधिक प्रभावी ठरते. जसे की रामेश्वर, त्र्यंबकेश्वर, पंढरपूर, तिरुपती, काशी, उज्जैन या तीर्थस्थळांमध्ये हजारो साधक हजारो वर्षांपासून नामजप करत आले आहेत. त्यामुळे या जागांची ऊर्जा अद्भुत आहे. निसर्गसंपन्न ठिकाणं जसे की एखादं झाड, विशेषतः वड, पिंपळ किंवा बेल यांच्या खाली बसून नामजप करणंसुद्धा अत्यंत फलदायी मानलं जातं. ऋषीमुनींनी तपश्चर्या याच अशा स्थळांमध्ये घडली होती. झाडाच्या छायेत वारा, पक्ष्यांचे आवाज, सूर्यप्रकाश याचं सौंदर्य मनाला सहजतेने शांत करतं. वनवासातील अनेक संतांनी हेच सिद्ध केलं आहे की निसर्ग हाच सर्वोत्तम आश्रम आहे. नदीकिनारी जसे की गंगा, यमुना, गोदावरी, कृष्णा, नर्मदा यासारख्या पवित्र नद्यांच्या काठी केल्या जाणाऱ्या नामजपाला विशिष्ट महत्त्व आहे. नद्यांच्या प्रवाहामध्ये असलेली प्राणशक्ती, त्या जागेची पवित्रता आणि ऐतिहासिक आध्यात्मिक परंपरा यामुळे मन सहजच गूढतेकडे वळतं. संत, योगी आणि साधक या तीरांवर बसून ध्यान, जप आणि समाधीची अनुभूती घेत आले आहेत. त्या जागेचा संचित सत्वगुण नामजप करणाऱ्याला लाभतो. पण हे सगळं असूनसुद्धा एक सत्य कायम असतं. एखाद्याचं मन जर पवित्र असेल आणि भाव शुद्ध असतील तर तो जगात कुठेही नामजप करू शकतो. रेल्वे स्टेशनवर, प्रवासात, रुग्णालयात, बसमध्ये किंवा आपल्या शयनगृहात सुद्धा. संत कबीर म्हणतात, मस्जिद गया, मंदिर गया, गया गुरुद्वारा, मन न मिला अपने तो का किया प्यारा. म्हणजे जर तू स्वतःच्या मनात शांतता न मिळवू शकलास तर बाहेरचं शोधणं व्यर्थ आहे. अर्थात आयुष्यात अनेक प्रसंग येतात, प्रवास, आजारपण, संकट, ज्यामुळे ठराविक स्थळी जप करणं शक्य नसतं. अशा वेळी त्या बाह्य अडचणींना दुर्लक्ष करून जिथे शक्य तिथे नामस्मरण करणं हेच खऱ्या साधकाचं लक्षण आहे. कारण शेवटी नामच ब्रह्म आहे आणि जिथे ब्रह्म तिथे तीर्थक्षेत्र अशी संतांची शिकवण आहे. चला तर मित्रांनो, पुढे बघूया नामजप कुणी करावा. कोणताही वयोगट, जात, धर्म, लिंग, सामाजिक स्तर, मानसिक अवस्था किंवा भूतकाळ या कोणत्याच गोष्टी नामजप करण्यासाठी अडथळा ठरू शकत नाहीत. कारण नाम हे ईश्वराचं स्वरूप आहे आणि ईश्वर सर्वांचाच आहे. नामजप करायला कोणीही पात्र आहे. बालक, युवक, वृद्ध, गृहस्थ, विद्यार्थी, व्यापारी, रुग्ण, कैदी, पापकर्मी, साधक किंवा अगदी नास्तिकसुद्धा हे सर्व नामजप करू शकतात. कारण नामजप ही परमेश्वराशी नातं जोडण्याची एक सहज आणि मुक्त पद्धत आहे.
दुःखी, मानसिकदृष्ट्या अस्वस्थ, शारीरिकदृष्ट्या आजारी, एकाकी, अपमानित, भयभीत किंवा भूतकाळात चुकीची कर्म केलेले लोक यांच्यासाठी नामजप एक प्रकारचं प्रायश्चित्त, शुद्धीकरण आणि उद्धाराचं साधन ठरतो. पापमुक्त होण्यासाठी जितकी यज्ञयाग, तीर्थयात्रा, दानकर्म आवश्यक आहे, तितकंच प्रभावी एक साधा नामजपसुद्धा असतो, हे शास्त्र, संत आणि पुराणं स्पष्ट करतात. संत तुकाराम म्हणतात, पापाच्या घड्यातील पाणी गंगेत टाकले, नाम घेतले की सर्व स्वच्छ होते. म्हणजेच पाप कितीही असो, जर मनामध्ये प्रामाणिक शुद्धीकरणाची भावना असेल तर त्या भावनेमधून नामजप झाला तर ते पाप निवळू शकतं. हे काहीतरी काल्पनिक नाही, तर याला अनेक पौराणिक आणि ऐतिहासिक पुरावे आहेत. वाल्मिकी ऋषी हे याचे सर्वोत्तम उदाहरण आहे. एकेकाळचे वाल्या नामक डाकू जे वाटसरूंना मारून त्यांचे धन पळवत असत, त्यांनी केवळ मरा मरा असं नाव सुरू केलं. ते म्हणजे श्रीरामाचं नाव होतं आणि त्या साधनेतून ते वाल्मिकी झाले. त्यानंतर त्यांना रामायणसारखा महान ग्रंथ तो सुद्धा लिहिला. अजामिल या ब्राह्मणाने आयुष्यभर पापकर्म केले, परंतु मृत्यूप्रसंगी मुलाचे नाव नारायण हे घेताना त्याच्या तोंडून नारायण हा भगवंताचा नाम निघाला आणि त्याच्या या एका नामामुळे यमदूत मागे हटले आणि विष्णुदूतांनी त्याचा आत्मा वाचवला. हे भागवत पुराणामधील एक अजरामर उदाहरण आहे की नामजप कुणालाही मोक्ष देऊ शकतो. एकाकी किंवा परित्यक्त लोकांसाठी नामजप एक प्रकारचं सहचर असतो. ज्या लोकांना समाजाने नाकारलं आहे, कुटुंब गमावलं आहे किंवा ज्यांचं जीवन कोणत्याही आधाराविना पुढे जात आहे, त्यांच्यासाठी नामजप म्हणजे देवांचा हात हातात घालून चालणं असं आहे. भगवंताचं नाव घेतलं की मनामध्ये एक आश्वासन येतं, कोणी नसताना मी तुझ्यासोबत आहे तसंच. रुग्ण किंवा ज्येष्ठ नागरिक जे शरीराने दुर्बळ झाले आहेत परंतु मानसिक ऊर्जा राखून आहेत, त्यांच्यासाठी नामजप म्हणजे आध्यात्मिक शक्तीचं साधन आहे. अनेक वृद्ध व्यक्तींच्या अनुभवावरून हे लक्षात आलं आहे की केवळ नामजप केल्याने त्यांचं आयुष्य आनंददायी आणि प्रसन्न झालं. कष्टकरी, व्यापारी, गृहिणी ज्यांना वेळ नसतो, ताण अधिक असतो, त्यांनीसुद्धा काही क्षण नामजपासाठी राखले तर त्यांना त्यांच्या मानसिक दडपणांपासून सुटका मिळते. स्वयंपाक करताना, प्रवासामध्ये, झोपण्याआधी एकांतात हे क्षण नामासाठी पुरेसे आहेत. संत रामदास म्हणतात, सतत नाम घ्या, जरी कर्म करत राहा. विद्यार्थ्यांनासुद्धा नामजप उपयोगी ठरतो. अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल, मन भटकत असेल, स्पर्धेचा ताण असेल, अशा वेळी जर एखादा विद्यार्थी दिवसातून 5 ते 10 मिनिट नामजप करत असेल तर त्याची स्मरणशक्ती, आत्मविश्वास आणि एकाग्रता चांगलीच वाढते आणि त्याला मनशांतीसुद्धा मिळते.
मानसिक त्रास, आत्मग्लानी किंवा व्यसनामध्ये अडकलेल्या व्यक्तींनीसुद्धा नामजप म्हणजे उद्धाराची वाट असते. व्यसनमुक्ती केंद्रांमध्ये अनेकदा नामस्मरण, मंत्रोपचार आणि ध्यानविधींचा उपयोग केला जातो, कारण ते मनाला संयमित करण्यासाठी ताकद आहेत. ज्यांना वाटतं मी पापी आहे, माझ्यामुळे देव समाधानी नसतील, त्यांनी सर्वात आधी नामजप सुरू करावा. कारण परमेश्वर आपल्या पापांवर रागवत नाही, पण आपण त्यांना विसरतो. त्यांचं दुःख त्याला होतं. जर आपण प्रामाणिकपणे त्यांचं नाव घेतलं तर तो आपल्याला आपलंसं करतो. शिवपुराणातसुद्धा सांगितलं आहे, कलियुगात नामजप श्रेष्ठ आहे. नामातच सर्व तीर्थ, यज्ञ आणि तप आहेत. जो नाम घेतो त्याचा उद्धारच होतो. म्हणजेच आजच्या काळात कुठलाही मोठा विधी शक्य नसेल तरी नामजप शक्य आहे आणि तोच सर्वश्रेष्ठ मानला जातो. चला तर पुढे आपण बघूया नामजपाचे लौकिक फायदे. 1. मानसिक आरोग्य सुधारते. आज जगभरात मानसिक आजारांमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. डिप्रेशन, अँझायटी, एकटेपणा, आत्मग्लानी, अशांती, राग आणि असंतुलन या गोष्टी सर्वसामान्य बनल्या आहेत. अशा वातावरणामध्ये नामजप हे मानसिक आरोग्याच्या दृष्टिकोनातून एक अमूल्य साधन आहे. नामजप करताना मस्तिष्कामधील चिंता निर्मित हार्मोन्स जसे की कॉर्टिसॉल कमी होतात आणि डोपामिन व सेराटोनिन यासारख्या आनंददायी हॉर्मोन्सची निर्मिती वाढते. याचा परिणाम थेट म्हणजे चिंता कमी होते, मन प्रसन्न राहतं आणि आत्मविश्वाससुद्धा वाढतो. क्रमांक 2, नकारात्मक विचारांची घट. आपण जसे विचार करतो तसेच आपण बनत जातो. मनामध्ये जर सतत राग, असंतोष, द्वेष, चिंता, भीती असे नकारात्मक विचार असतील तर ते आपले व्यक्तिमत्व आणि निर्णय घेण्याची क्षमता बिघडवतात. नामजपाच्या वेळेस मानस जपाच्या स्थितीत विचारांची गर्दी मंदावते. त्यामुळे मी व्यर्थ आहे, माझं काही होणार नाही, लोक काय म्हणतील अशा निरर्थक भावना आपोआपच दूर होतात. क्रमांक 3, संयम आणि निर्णय क्षमता वाढते. अनेकदा आपली मानसिक अस्थिरता, क्षणिक राग, मोह किंवा दडपणामुळे आपण चुकीचे निर्णय घेतो आणि नंतर पश्चाताप करतो. नामजप हे मनाला स्थैर्य देतो. जेव्हा मन शांत असतं तेव्हा निर्णयसुद्धा योग्य होतात. नियमित नामजप करणारे लोक अनुभवतात की त्यांचा राग कमी झालेला आहे. क्रमांक 4, घरातील वातावरण सकारात्मक होते. घर हे ऊर्जेचा एक केंद्रबिंदू असते. घरातील संवाद, विचार, भावना आणि वागणूक या सर्वांचा घराच्या ऊर्जेवर परिणाम होत असतो. जर घरामध्ये सतत वाद, तणाव, राग किंवा असंतोष असेल तर त्या ठिकाणी राहणाऱ्यांच्या मनस्थितीवर नकारात्मक परिणाम होतो.
पण ज्या घरामध्ये दररोज देवपूजा होते, भगवंताचं नाव घेतलं जातं, नामजप किंवा भजन घडतं, अशा ठिकाणी सकारात्मकता आणि ऊर्जेची वाढ होते आणि घरामध्ये राहणाऱ्यांमध्ये आपोआपच समजूत वाढते. जर घरात रामनाम, हरिनाम किंवा शिवनाम ऐकू येत असेल तर त्याचा प्रभाव मुलांच्या विचारांवर, संस्कारांवर आणि भविष्यातील कृतींवर उमटतो. क्रमांक 5, सामूहिक नामजपाचा विलक्षण प्रभाव. एखाद्या गावात, वाड्यात किंवा संस्थेमध्ये जेव्हा लोक एकत्र येऊन सामूहिक जप करतात, जसे की हरिपाठ, हरिकीर्तन आणि रामनाम सप्ताह, तेव्हा त्या संपूर्ण परिसरात एक अनोखी सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. अशा सामूहिक नामस्मरणाचे वैज्ञानिकदृष्ट्या सुद्धा फायदे आहेत. क्रमांक 6, शारीरिक आरोग्यावर अप्रत्यक्ष परिणाम. जरी नामजप मानसिक व आध्यात्मिक पातळीवर कार्य करत असला तरी त्याचा अप्रत्यक्ष प्रभाव शारीरिक आरोग्यावर सुद्धा दिसून येतो. मन शांत असेल, विचार सकारात्मक असतील, झोप व्यवस्थित असेल आणि चिंता नसेल तर रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते. हृदयाचे ठोके नियमित राहतात आणि पचनक्रियासुद्धा सुधारते. उच्च रक्तदाब, मधुमेह, अनिद्रा, डोकेदुखी किंवा अपचन अशा आजारांमध्ये सुद्धा अनेक डॉक्टर आता ध्यान आणि नामजप शिफारस करताना दिसतात. कारण आधुनिक विज्ञानसुद्धा मान्य करतं की शांत मन हेच सर्व आजारांवरील प्रभावी औषध आहे. मित्रांनो, आपण पुढे आता बघूया मरणानंतर नामजपाचा प्रभाव काय असतो. पण पुढे जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहा, हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण कोणत्याही अवस्थेत असलो तरी मृत्यूचा क्षण येतो तेव्हा मनाची स्थिती अत्यंत निर्णायक असते. त्यावेळेस मन चंचल असेल, पापस्मृतींनी भरलेलं असेल किंवा भ्रमित असेल तर आत्म्याला पुढील प्रवासात अडचणी येतात. पण जर त्या क्षणी भगवंताचं नामस्मरणात असेल तर ते नाम आपल्या आत्म्याला तेजस्वी मार्ग दाखवतं. मृत्यूच्या क्षणी भगवंताचं नाव घेतल्यास त्या आत्म्याचं पुढील गंतव्य अत्यंत शुभ आणि उन्नत होतं. भगवद्गीतेत भगवंत श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, अंतकाले च मामेव स्मरणमुक्त्वा कलेवरम यः प्रयाति स मद्भावम याति नास्त्यत्र संशयः. या श्लोकाचा अर्थ असा, जो मृत्यूच्या क्षणी माझं स्मरण करत देहत्याग करतो तो माझ्या स्वरूपात विलीन होतो, यात शंका नाही. भगवंताचं नाम जणू पापरूपी कपड्यांना जळणारं तेज आहे. जर एखाद्या व्यक्तीने आयुष्यभर काही चुकांमध्ये, पापकर्मांमध्ये वेळ घालवला असेल तरी जर शेवटच्या काळात किंवा तरीही पूर्वीपासून नियमित नामजप करत असला तर त्या नामाची ऊर्जा त्याचं पापक्षालन करण्यास समर्थ ठरते.
गरुड पुराणात विष्णू भगवान गरुडाला मृत्यूपश्चात आत्म्याच्या प्रवासाचं वर्णन करताना सांगतात की ज्याच्या जिभेवर, मनावर किंवा हृदयात भगवंताचं नाम आहे त्याच्याजवळ यमदूत फिरकत नाहीत. यमदूत हे पापी आत्म्यांना न्यायासाठी घेऊन जातात. त्यांचा मार्ग कधीकधी कष्टदायक असतो, पण जे नामजप करतात त्यांच्यासाठी हा मार्ग सहज आणि दिव्य होतो. त्यांच्याजवळ विष्णुदूत येतात, जे आत्म्याला सुखरूप वरलोकात पोहोचवणारे असतात. नामजपाचं एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे तो मृत्यूची भीती दूर करतो. प्रत्येक माणसाला मृत्यूची भीती असते, कारण अज्ञात, शरीरत्याग, आप्तांची भीती किंवा आपल्या पापांची शंका. पण जे नाम घेतात त्यांच्या मनात एक प्रकारचा विश्वास असतो की मी एकटा नाही, भगवंत माझ्यासोबत आहे. अनेक संतांनी, भक्तांनी मृत्यूच्या क्षणी अत्यंत शांत, आनंददायी भावनेतून देहत्याग केला आहे. संत एकनाथ महाराज, ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज यांच्या जीवनातील शेवटचा क्षण ही दिव्य अनुभूती होती, कारण त्यांचं अखंड नामस्मरण चालूच होतं. आजही अनेक वृद्ध भक्त सांगतात की आम्हाला मृत्यूची भीती वाटत नाही, कारण रामनाम आमच्या ओठांवर कायम आहे. ही भावना केवळ शब्दांमध्ये मावणारी नाही, तर ती अनुभूतीतूनच मिळते. नामजपाने मोक्ष मिळतो ही केवळ भक्तांची आस्था नसून ती शास्त्राने सांगितलेली एक गोष्ट आहे. भगवद्गीतेत, श्रीमद भागवतात, नारद भक्ती सूत्रामध्ये आणि विष्णुपुराणामध्ये आणि अनेक ग्रंथात हे स्पष्ट सांगितलं आहे की कलियुगात ना यज्ञ, ना याग, ना तीर्थ, केवळ नामजपानेच मोक्षप्राप्ती शक्य आहे. मृत्यूवेळी नामस्मरण होत असेल तर अशा आत्म्याला पुढे जन्म घेण्याची आवश्यकता उरतच नाही, किंवा जर जन्म घेणार असेल तर तो आत्मा अत्यंत शुभ परिस्थितीतच जन्म घेतो. जय श्रीराम, जय श्रीकृष्ण मित्रांनो, धन्यवाद.